विद्वानात नाव गाज मिळाला बहुमान, विद्वानात नाव गाज मिळाला बहुमान. असा भीमराया माझा भारी गुणवान, असा भीमराया माझा भारी गुणवान. विद्वानात नाव गाज मिळाला बहुमान, विद्वानात नाव गाज मिळाला बहुमान. असा भीमराया माझा भारी गुणवान, असा भीमराया माझा भारी गुणवान, असा भीमराया माझा भारी गुणवान. थेंब थेंब विद्या मिळवली परदेशी, थेंब थेंब विद्या मिळवली परदेशी. ज्ञान सिंधू होऊन ज्ञान दिले दलितांची, ज्ञान सिंधू होऊन ज्ञान दिले दलितांची. मोकळ हे केले रान, मोकळ हे केले त्यान सारे बंदिस्तवान, मोकळे हे केले त्यान सारे बंदिवान. असा भीमराया माझा भारी गुणवान, असा भीमराया माझा भारी गुणवान, असा भीमराया माझा भारी गुणवान. शिका संघटित करा सत्याचा संघर्षे, मनोमनी ठसला हा दिलेला संदेश. शिका संघटित करा सत्याचा संघर्षे, मनोमनी ठसला हा दिलेला संघर्षे. एक एक शब्द त्याचा करी सावधान, एक एक शब्द करी सावधान. असा भीमराया माझा भारी गुणवान, असा भीमराया माझा भारी गुणवान, असा भीमराया माझा भारी गुणवान. मनान तो धनवान शिलान शिलवान, मनान तो धनवान शिलान शिलवान. गोरगरिबांना त्यानं केले बलवान, गोरगरिबांना त्यानं केले बलवान. करुनिया क्रांती आम्हा दिल जीवदान, करुनिया क्रांती आम्हा दिल जीवदान. असा भीमराया माझा भारी गुणवान, असा भीमराया माझा भारी गुणवान, असा भीमराया माझा भारी गुणवान. विद्वानात नाव गाज मिळाला बहुमान, विद्वानात नाव गाज मिळाला मान. असा भीमराया माझा भारी गुणवान, असा भीमराया माझा भारी गुणवान, असा भीमराया माझा भारी गुणवान, असा भीमराया माझा भारी गुणवान. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल बुद्ध पाठ आहे, सबस्क्राईब करा.